नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ह्या कपाशीच्या प्लॉटमध्ये पॅरेक्वाट आणि पेंडामेथिलिन हे तणनाशक फवारले होते. तर कोणाचं म्हणणं आहे की बा पॅरेक्वाट आणि पेंडामेथिलिन एकत्र चालत नाही, शिफारस नाही. तर हरकत नाही, नसेल शिफारस, परंतु मला शेतकरी बांधवांना असं सांगायचं आहे की ही कपाशीला मी ते फवारलं तर त्याच्या बाजूचं तण जळालं. हे बघा, तुम्हाला इथं हे तण दिसतं, हे जळालेलं तण आहे आणि ही कपाशी आहे. तर कपाशीला काही झालं नाही. आता उगवून तर चांगली आली, म्हणजे आज रोजी कंडिशन चांगली आहे तिची. आणि मग जर आज चांगली आहे, तण वाळलं तर कपाशी वाळणार नाही असं मला तरी वाटतं. आज याला फवारून तिसरा दिवस आहे, म्हणजे परवाला सकाळी फवारलं आणि कालचा दिवस गेला, आजचा दिवस समजा तिसरा आहे. तर 3 दिवसामध्ये तण तर गेलं आणि कपाशीची क्वालिटी अशी आहे. तर मला असं वाटतं की काही फरक नाही होणार, म्हणजे कपाशीला काही आदाव करणार नाही किंवा नुकसानदायक काही नाही असं वाटतं. बाकी तुमचं तुम्ही बघा.